माथेरान या पर्यटन स्थळी प्रामुख्याने मे महिन्यात हजारोंच्या संख्येने पर्यटक येत असतात. या पर्यटकांच्या सुविधेसाठी सध्या माथेरान शहरात नागरी वस्तीत पाणी कपात सुरू आहे. मात्र शहरात एका बाजूला पाणी कपात आणि दुसऱ्या बाजूला हॉटेल व्यावसायिक यांना मुबलक पाणी पुरवठा होत असल्याने बोललं जात आहे. मात्र असा दुजाभाव केला जात असला तरी माथेरानमधील सर्वसामान्य जनतेचे पाण्याचे बिल पूर्वीपेक्षा जास्त येत असल्याचा जाहीर आरोप सामाजिक कार्यकर्ते जनार्दन पार्टे यांनी केला आहे. Karjat Live Santosh Perne, Karjat.